नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जेथ एक विश्व एक आपण, ऐसे अळुमाळू होते जे दुजेपण, तेही आटोनी गेले अंतःकरण, विराले सहसा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 11, ओवी क्रमांक 245. भगवंतांनी अर्जुनाला दिव्यदृष्टी दिली आणि त्याला विश्वरूपाचं दर्शन घडलं. 11व्या अध्यायाचा हा विषय. कसं होतं हे विश्वरूप? शेकडो हजारो मुख, तितकेच हात आणि पाय, असे असंख्य अवयव त्याला सर्व बाजूंनी होते. नाना प्रकारची वस्त्र, विविध अलंकार, तशीच उत्तमोत्तम फुलं आणि सुगंधी उटणी त्या रूपांवर होती. त्याची कांती तर केवळ अपूर्व होती. ती एवढी तेजपुंज होती की आकाशात एकाच वेळी हजारो सूर्यप्रकाशमान झाले आहेत अशी कल्पना केली तरी त्या सर्वांचं एकत्रित असं तेजही फिकं पडेल. अशा त्या विराट विश्वरूपाच्या ठाई हे आपलं जगही अर्जुनानं पाहिलं. त्या विश्वरूपाच्या तुलनेनं ते धुळीच्या एखाद्या कणा एवढं होतं. ज्ञानदेवांनी वर्णन केलं आहे, अथांग अशा महासागराच्या पृष्ठभागावर सतत उठत असलेल्या असंख्य बुडबुड्यातला क्षणात विरून जाणारा एखादा बुडबुडा असावा तसं हे जग भासत होतं. आकाशात गंधर्व नगर दिसावं तसं, म्हणजे केवळ कल्पनेतल्या राज्यातलं. पृथ्वीवर एखाद्या मुंगीनं घर बांधावं तेवढं, म्हणजे आकारमानाच्या दृष्टीनं केवळ क्षुद्र, किंवा प्रचंड मेरू पर्वतावरल्या असंख्य परमाणूतला एखादा असावा तसं, म्हणजे अनंत ब्रह्मांडापैकी एक. सारं सारं काही आपल्या ठाई सामावून घेणारं असं ते विश्वरूप पाहिल्यावर अर्जुनाच्या मनात अद्वैताच्या अनुभवाची जी एक तरल जाणीव उत्पन्न झाली तिचं वर्णन ज्ञानदेव इथे करतात. या ओवीत ते म्हणतात, जे जे काही म्हणून अस्तित्वात आहे हे सारं विश्वरूपाचा एक अंश आहे. असं दर्शन घडल्यावर आपणही त्या अनंत विश्वाचाच एक भाग आहोत. आपण त्याहून निराळे असे कोणी नाही अशी जाणीव अर्जुनाच्या मनात उत्पन्न झाली. विश्व निराळं आणि आपण निराळे असा जो काही द्वैताचा भाव अर्जुनाच्या मनात होता तो सारा नाहीसा होऊन गेला आणि त्याचं अंतःकरण अवचितपणे विरून गेलं. अद्वैताच्या साक्षात्काराशी नातं जोडणाऱ्या या अनुभवासरशी अर्जुनाच्या अंगावर सरसरून रोमांच उभे राहिले आणि डोळ्यातनं घळाघळा अश्रू येऊ लागले.
स्वतःचं निराळेपण हरपून जाण्याच्या अवस्थेशी तो येऊन पोहोचला. पण यातूनही अर्जुनानं स्वतःला सावरलं आणि त्या विश्वरूपाला प्रणाम करून त्याचं स्तवन करण्यास प्रारंभ केला. असं वर्णन यापुढं ज्ञानदेवांनी केलं आहे. विश्वरूप दर्शन हा एक अद्वैताचा अनुभव आहे, असा आपला अभिप्राय ज्ञानदेवांनी या ओवीत व्यक्त केला आहे.